नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण वांग्याची भाजी ही रेसिपी बघणार आहोत. आता ही भाजी मी टिफिनसाठी करत आहे, त्याच्यामुळं ही मी कोरडी करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आता ही भाजी कशी करायची हे आपण बघूया. आता या ठिकाणी मी पावशेर वांगे घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला वांगे धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि आता त्याचा मसाला बनवून घेऊया आपण. चला तर मग. आणि आता ह्या मसाल्यासाठी मी एक चमचा भरून शेंगादाणा कूट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर आणि हळद घेतली आहे. दो जो दुसरा कूट आहे त्या कूटमध्ये लसूण, लाल मिरची आणि जिरे बारीक करून घेतले, लाल मिरची, जिरे, लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता हा मसाला आपला एकत्र करून तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आता इथं खोबऱ्याचा किस, शेंगादाणा कूट आणि मसाले आपण एकत्र करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता हे सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते व्यवस्थित एकत्र करून घेऊया की जेणेकरून आपल्याला तो वांग्यामध्ये भरता येईल मसाला. आणि आता हे मी मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आहे. आता यामधले अर्धे वांगे किडके निघाले, त्याच्यामुळं ते पूर्ण मला काही ते वांगे अर्धे अर्धेच मी वांगे घेतलेले आहेत आणि काही पूर्ण वांगे घेतले आहेत, त्यामध्ये मसाला भरलेला आहे. आता वांगं चिरताना नेहमी बघून घ्यायचं आतमध्ये कीड आहे का नाही. आणि आता आपण फोडणी देऊया. या फोडणीमध्ये मी एक पळी भरून तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आता कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग टाकून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. आणि आता हे वांगे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आता हे वांगे मी थोड्या वेळ त्या फोडणीमध्येच परतून घेणार आहेत. थोड्या वेळ त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला, तेलावर थोडे परतून मगच आपण ते करून घेणार आहोत. आता या वांग्यामधले अर्धे वांगे किडके निघाले आहेत, त्यामुळं मी काही भरून केले तर काही याचे तुकडे केलेले आहेत वांग्याचे मी. आता हे व्यवस्थित तेलावर परतून घेऊया आपण. आणि आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण पाणी टाकलं नसतं तर मसाला हा जळून गेला असता, त्याच्यामुळं आपण एक छोटी वाटीभर पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित आपण ते पुन्हा हलवून घेणार आहोत.
आणि आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि फक्त कुकरच्या शिट्टीमध्ये वाफ भरू द्यायची आणि कुकरच्या शिट्टीत वाफ भरली की गॅस बंद करून टाकायचा आहे. तर बघा आता आपली हे वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. आता ही टिफिनसाठी मी केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि अगदी चवीला पण खूप छान होते ही वांग्याची भाजी. धन्यवाद.